महाराष्ट्रातील धनगर समाजाला एस टी अर्थात अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावं ही मागणी गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. याच मागणीसाठी jalna जिल्ह्यातील जाफराबाद येथील धनगर समाजाचे नेते Dipak Borhade मागील सहा दिवसापासून उपोषणाला बसले. ते आमरण उपोषणाला बसले असून आज त्यांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. मात्र प्रशासनानं अद्यापही त्यांची मागणी पूर्ण केलेली नाही आणि या ठिकाणी धनगर समाजाचे जे काही लोक आहेत त्यांचा ओढा कायम आहे, त्यांना मिळणारं राज्यभरातून मिळणारं समर्थन कायम आहे. दीपक भाऊ, आज उपोषणाचा सहावा दिवस आहे, प्रशासनाकडून कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
प्रशासनानं अजून या आंदोलनाची दखलच घेतलेली नाही. या आंदोलनाची तीव्रता दीपक, एका छोट्या दीपकपासून ही जी चिंगारी निघाली ही सबंध महाराष्ट्रभर एका वनव्यामध्ये रूपांतरित झालेली आहे. शासनानं याची दखल घ्यावी.
आज सहावा दिवस आहे, प्रकृती साथ देते का, तब्येत कशी आहे आता?
नाही, तब्येत जोपर्यंत हा मंडप आपल्याला दिसल, सकाळी सहाला हे लोक सुरू होतात, रात्री दोन वाजेपर्यंत इथे लोक राहतात. त्याच्यामुळं सरकार किती लांब हो, जोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की माझे श्वास थांबतील म्हणून.
सरकारकडून प्रशासनाकडून कुठेतरी दुजाभाव होतोय असं वाटतंय का? कारण कुठे अजून कुठला सहावा दिवस आहे, कुठला मंत्री मोठा नेता दिसला नाही सरकारमधला.
सरकारकडून दुजाभाव होतोय, पण याला मी सरकारला दोष देणार नाही. हा दोष आमच्या समाजाचा आहे, कारण आमचा समाज लाचारासारखा राहतो आणि स्वाभिमान गमावल्यासारखा राहतो. त्याच्यामुळं जोपर्यंत या समाजाचा स्वाभिमान जागा होत नाही आणि समाज संघर्षाच्या पवित्र्यात येत नाही तोपर्यंत आमची दखल कुणी घेणार नाही.
चोवीस तारखेला मोर्चाचं नियोजन केलं आहे, त्या मोर्चातून काय इशारा देत आहे सरकारला, काय इशारा असणार आहे तुमचा?
इशारा एकच आहे, जे बाबासाहेबांनी संविधानात दिलंय आणि तुम्ही लपवून ठेवलंय पंच्याहत्तर वर्षात, ते द्या. नरेंद्र मोदी यांनी पंढरपुरात धनगर समाजाला जे आश्वासन दिलं होतं ते पाळा. बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जे आश्वासन दिलं होतं ते पाळा. हा इशारा देण्यासाठी चोवीसचा मोर्चा होता.
सरकार इलेक्शन आलं की नेते आश्वासनं देत आहेत आणि नंतर विसरून जात आहे. कुठंतरी धनगर समाजाची जी वोट बँक आहे याला भाजपनं उजव्या पक्षांनी असं गृहीत धरलेलं आहे असं वाटतंय का, की मतदान कुठे जातच नाही?
हे दुर्दैव आहे समाजाचं. मी समोरासमोर फडणवीस साहेबांच्या अगदी चार फूट अंतरावरून आमच्या ज्यावेळेस चर्चा झाली त्या स एक सहभागी होतो. फडणवीस साहेब म्हटले की या राज्यात सत्ता धनगरांमुळे आली, नुसता मुख्यमंत्री धनगरांमुळे झाला असं नाही, तर मी स्वतः आमदार धनगरामुळे झालो. तर माझ्या मतदारसंघात वीस पंचवीस हजार धनगर आहेत. म्हणजे हे वास्तव, हे सत्य त्यांनी मंजूर केलंय. आणि आजही या राज्यातल्या कोणत्याही मतदारसंघातला ॲव्हरेज ऐंशी ते नव्वद टक्के धनगर समाज हा भाजप सोबत आहे. अरे मग ज्या समाजानं तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, एवढी मोठी राज्यात सत्ता परिवर्तन करून तुम्हाला सत्ता दिली, आयुष्यात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा भाजप सत्तेत आलं, अरे धनगरांच्या उपकाराची अशी परतफेड करता? अरे काय पाप केलं धनगरांनी? हा,
का चोवीसचा मोर्चा कसा असेल, कार्यकर्ते कसे कामाला लागले? तुम्ही तर उपोषणाला आहेत, मात्र मला येऊन भेटीगाठी होत आहेत, किती लोक येतील काय सांगाल?
चोवीस तारखेचा मोर्चा या महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या इतिहासातील पहिला मोर्चा आहे की ज्याचं काहीच नियोजन नाही. मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय, कसलंच नियोजन नाही.
तरी
आम्ही कुणाला गाडी दिली नाही, काहीच नाही, फक्त एक आवाहन केलंय. आणि एखादी व्यक्ती आवाहन केल्यानंतर एक नैसर्गिकरित्या जसं एखादा महाभयंकर असा प्रलय यावा, सुनामी यावी, त्या पद्धतीनं jalna जिल्हा हा इतिहास संबंध देश पाहिजे
हम्म, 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 हम्म. भाजपच्या एखाद्या मोठ्या नेत्याचा किंवा मंत्र्याचा फोन वगैरे झालाय आतापर्यंत?
नाही. जिल्ह्यातल्या ज्यांना ज्यांना भीती वाटली
हम्म.
धनगरांच्या मताची, ते फक्त भेटून
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं पुतना मावशीचं प्रेम दाखवून या ठिकाणाहून निघून गेले सगळे.
हम्म. तर एकंदरीतच आज उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि राज्य सरकारमधील कुठल्याही मोठ्या मंत्र्यांनी आतापर्यंत दखल घेतली नाही. मात्र याच सरकारला धडा शिकवण्यासाठी धनगर समाज हजारोंच्या संख्येनं आता चोवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. यापूर्वी यासाठीचं नियोजन झालं नसलं तरी धनगर समाजाचा सुनामी पाहायला मिळेल असा थेट इशारा आंदोलक Dipak Borhade यांनी दिला आहे. Sahil Patil, M C news, Jalna.